आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
गडहिंग्लज तालुक्यातील मुगळी येथील श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था kolhapur संचलित न्यू इंग्लिश स्कूल येथे आज आषाढी एकादशी निमित्त वारीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सर्वप्रथम विद्यालयाच्या मुख्याध्यापिका आर ए पाटील यांच्या हस्ते पालखीचं पूजन करण्यात आलं. यानंतर विद्यालयातील सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी पारंपरिक वेशभूषेत विठ्ठल नामाच्या गजरात ग्रंथदिंडी आणि वृक्षदिंडी काढली. यावेळी गावातील प्रमुख मार्गावरून पालखी मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी, विद्यार्थी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.